त्यांचे पाय पाहिले तर पायाच्या ज्या शिरा आहेत ना शिरा, ह्या शिरांना अशा गाठी झाल्या तयार गाठी. एवढं कष्ट केलं या माणसानं. एवढं कष्ट करून सुद्धा दोन प्रकारचा ठेवा आहे. एक वाड वडिलार्जित ठेवा आलेला हा सांसारिक ठेवा आहे, जमीन जुमला हा सांसारिक ठेवा आहे, आणि दुसरा जो ठेवा आहे तो परमार्थिक ठेवा आहे. आणि हो ठेवा जपून ठेवण्यासाठी आपला देह त्यांनी झिजवला, हो देह त्यांनी झिजवला. परमार्थिक ठेवा कोणता आहे? पंढरीची वारी. माझ्या वडिलांची
मिराशी ग देवा, माझ्या वडिलांची
मिराशी ग देवा,
माझ्या वडिलांची मिराशी ग देवा, माझ्या वडिलांची मिराशी ग देवा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे टाकीला दारवंटा, उपवास पारणे टाकीला दारवंटा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे टाकीला दारवंटा, उपवास पारणे टाकीला दारवंटा.
मानवी जीवनामध्ये संपत्ती कमवत असताना दोन प्रकारची संपत्ती कमवल्या जाते. एक सांसारिक संपत्ती, तिला आपण जमीन जुबला वाडवडिलांची इस्टेट आहे ती एक संपत्ती, आणि दुसरी संपत्ती ती पारमार्थिक संपत्ती. पारमार्थिक संपत्ती साधू संतांच्या करवे आपल्यापर्यंत पोहोचते आणि तोच वारसा पुढे चालू राहावा म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा म्हणावं लागलं, हे देवा माझ्या वडिलांची मिराशी गा देवा. आमची मिराशी काय? पंढरीची वारी. तात्यांनी सुद्धा पंढरीची वारकरी होते बरं का. आणि मी जाता जाता सांगून जाईन एक कीर्तनाच्या माध्यमातून की तो वारसा पुढल्या पिढीनं चालू ठेवावा, पंढरीच्या वारीचा, पंढरीच्या वारीचा तो वारसा पुढल्या पिढीनं, कारण मिराशी आपली ती बापदादाची ठेव आहे. दोन प्रकारची ठेव आहे, सांसारिक ठेव आणि ही परमार्थिक ठेव सांगून जातो. परमार्थिक ठेव आणि ती ठेव जतन करण्यासाठी प्राणाची आहुती द्यावं लागते दादा, प्राणाची आहुती द्यावं लागते. आज ज्ञानोबारायांचा जय जयकार होतो. आता 29 तारखेला ज्ञानोबारायांचं प्रस्थान आहे. एकच नाद या गगनामध्ये उमटतो, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा हरी ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा हे ज्ञानोबा तुकाराम, हे
जगातनं माणसं येतात, जगातनं वारकरी आणि ज्ञानोबा तुकारामांचा गजर करतात. पण तो ठेवा आपल्या मुलांच्या हाती देताना ज्ञानोबारायांच्या आई वडिलांना देहांत प्रायचित्त घ्यावं लागलं, हे विसरून चालणार नाही. चालेल तसं या माणसाने पारमार्थिक ठेवा करून ठेवला तो तुम्ही पुढे चालवालच, पण सांसारिक ठेवा एवढा करून ठेवलाय, एवढं वैभव जे उभं केलं ना, एवढं वैभव खरं तर त्यांची पुण्याई आहे, तात्यांची पुण्याई आहे. प्रत्येकाच्या दारात आज चार चाकी वाहन दिसतंय, ट्रॅक्टर दिसतात, 10-10 12-12 चाकं त्याला, तेवढं प्रत्येकाच्या तिघा बी भावाभावांच्या दारात दिसतात, एकाचे दोन, दोनाचे चार झालेत. हे कशाची पुण्य आहे? त्या बापाची पुण्य आहे. मी असा जगात बाप पाहिला नाही की या बापाच्या आणि या मुलांच्या वाटणीला मी स्वतः साक्षीदार हजर होतो. एबी सर होते, संजीवनांना चेअरमन होते, कुठलाच नाही. तुम्ही अनेक वाटण्या पाहिल्या असतील, पण वाटण्या करत असताना प्रत्येकाच्या डोक्यावरती 10-10 20-20 हजार लाख कर्ज आले. कर्ज ऐका, सांगून जाईन जाता जाता मी. आपल्या भावाभावाच्या वाटण्या होतात तेव्हा आपल्याही डोक्यावरती कर्जच येतं दादा. पण ज्यावेळेस या बापाने आपली संपत्ती आपला जो जपून ठेवलेला ठेवा ना, तो का म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. ज्यावेळेस मुलांच्या हातात देत असताना संपत्ती तर दिलीच हो दिली, पण रोख 2-2 3-3 लाख रुपये त्यांच्या खात्यावरती बॅलन्स होता. या पोरांच्या खात्यावरती 2-2 3-3 लाख रुपये बॅलन्स मी माझ्या हातानं वाटून दिला दादा. मी माझ्या हातानं वाटून काय संपत्ती कमवली या माणसाने. बाप तो बाप असतो दादा, हाडाची काडं करतो, रक्ताचं पाणी करतो. त्या बापासाठी आपण कितीही कष्ट केले ना तरी कमीच आहे दादा. बाप तो बाप असतो, बाप तो बाप असतो. फक्त एकच काम कराकडे जीवनामध्ये दादा, अशा थोर बापाच्या डोळ्यामध्ये कधी आसू पाहू नका, बस एवढंच काम करा. अशी संतती त्यांच्या पोटी जन्माला यावी की बापाच्या डोळ्यात आपल्यामुळे पाणी येऊ नये. आणि माता माऊलींना सांगून जाईन, मुलींना सांगून जाईन, असं जीवन जगा गड्या, असं जीवन जगा. जो बाप वर ताट मान करून या जगामध्ये वावरतो ना, त्या बापाची मान कधी या समाजामध्ये खाली जाऊ देऊ नका, या समाजामध्ये खाली जाऊ देऊ नका. एवढंच करा, काही कमी नाही करत. सांगा बापाला, बाबा आधीच सांगा पळून जायच्या आधी, बाबा माझं त्याच्यावरती प्रेम आहे, मला त्याच्याबरोबर लग्न करायचं आहे. थाटामाटात लग्न करून देईन हो तुमचा बाप तुमच्यासाठी, कारण अख्खं आयुष्य तुमच्यासाठी घालवले. सगळ्यात जीव बापाचा आपल्या लेकीवरती असतो, लेकीवरती असतो. पुराण वाचा, पुराणात कळेल. हा, कण्वासारखा मुनी रडला शकुंतलेसाठी. ऐका, कण्वासारखा मुनी रडला शकुंतलासाठी, राजा जनकासारखा विदेही रडला सीतेसाठी, राजा जनकासारखा विदेही रडला सीतेसाठी. अजून सांगू पुढं.
हिमालयासारखा पर्वत रडला पार्वतीसाठी. एवढंच सांगतात. मी त्याच्या पुढं जाऊन दादा सांगेन, त्याच्या पुढं जाऊन सांगेन. सदैव वैकुंठाला जाणारे तुकोबाराय, ऐका, सदैव वैकुंठाला जाणारे तुकोबाराय लेकीसाठी परत यावेत, ही लेकीवरची माया आहे. तुम्हाला समजेल अशा शब्दात अजून सांगू, 83चा तरुण अजून लढतो, 83चा तरुण अजून लढतो सुप्रियासाठी. कळलं? मला पक्षाचं काही घेणं देणं नाही, यामध्ये पक्ष कोणाचा आहे मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही, पण ताकद बघा माणसाचं लेकीवरती किती प्रेम असतं. 83 वय तरी अजून खमकर, 22 वर्षाच्या पोराला लाजवेल एवढं कणखर मन ज्याचं आहे, मनगट ज्याचं, 2-2 3-3 रोज सभा घेणारा माणूस. मला सांगायचंय, आणि आपण 22चे पोरं कुठंतरी वड्याखाली पत्त्या खेळत बसतो. लाज वाटाय पाहिजे आपल्याला, लाज वाटाय पाहिजे. हं? मला बाकीचं म्हणजे राजकारणाचा विषय सोडून द्या, पण व्यक्ती म्हणून पहा, आज 83 वर्ष वय तरी तो माणूस आपल्या लेकीसाठी लढतोय ना, का नाही लढला? सोडलं सगळ्यांनी, सोडलं, 40-40 गेले, ते चोरच होते. आली बाबा, ह्यांचे 40 गेले, ह्यांचे 40 गेले. त्यांनी एकच सांगितलं, जाणाराला टाटा करा, जाणाराला बाय बाय करा, पण उगवत्या सूर्याला नमस्कार केल्याशिवाय राहू नका. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
जाणाराची चिंता करू नका. मला सांगायचंय, 83 वर्षामध्ये पुन्हा महाराष्ट्राला उभारी देणारा नेता. आपलं 22 कुठे, आपलं 25 कुठे? वडाखाली दारूच्या अड्ड्यावर काय जगतो आपण? अरे अनमोल किमतीचा नरदेह त्या माणसांना आपल्याला दिलाय ना, त्या भगवंताने आपल्याला दिलाय ना, त्या देहाचं जरा चीज करा. कुठेही नाम कमवा ना, कीर्ती करा, कुठल्याही क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये असू द्या, समाजकारणामध्ये असू द्या, धार्मिक क्षेत्रामध्ये असू द्या, कुठेतरी नाव चमकलं पाहिजे. तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे.
सांगू अजून सांगतो जाता जाता, एक 5च मिनिटं राहील माझ्यासाठी, कारण पुढे लग्नाचा कार्यक्रम आहे म्हणून मी जास्त वेळ काही घेणार नाही. हृदयामध्ये माया त्याची काळ्या मेघावानी, ओटामध्ये हसू त्याच्या दाखविना डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला रे, ओटामध्ये हसू त्याच्या कणावा कलार.
घडीभर तू थांब जरा, ऐका त्याची धापर. घडीभर तू थांब जरा, ऐका त्याची धापर. दई अवघड गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर. अरे कधीतरी जा त्याच्यापाशी आणि त्याच्या हृदयाचे ठोके मोजा, म्हणजे कळेल, कळेल. त्यानं बापाला रडता येत नाही असं समजू नका. बाप निष्ठुर आहे, कठोर आहे असं समजू नका, नका समजू. फक्त आईला रडण्याचा अधिकार दिला असं तुम्हाला वाटत असेल. आई रडते, आई डोळ्यातनं आसू गाळते, पण बापाला डोळ्यातनं आसू गाळून रडता येत नाही. बाप अंतकरणापासून रडतो दादा, अंतकरणापासून रडतो. बाप जीवनामध्ये दोन वेळेस रडतो, सांगून जातो जाता जाता. एक रडतो तो आपली लेक आपल्या हातानं दुसऱ्याच्या हातात देतो आणि त्याला बोळवण करतो. त्यावेळेस बाप समाजामध्ये नाही रडला तरी अंधाऱ्या खोलीमध्ये जाऊन ओक्साबोक्षी रडलेला बाप पाहावा. आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस बाप रडतो, आपणच जन्माला घातलेली मुलं आपल्यालाच जेव्हा हाताला धरून घराच्या बाहेर काढतात ना, तेव्हा एकदा बाप रडतो दादा. फक्त एकच काम करा, जरा जाता जाता त्या बापाच्या ज्यानं आयुष्य आपल्यासाठी झिजवले त्या बापाला समाधान वागल वाटेल असं तरी वागा आणि त्याच्या डोळ्यामध्ये कधी आपल्यामुळं आसू येऊ देऊ नका, एवढंच सांगेन. विठोबा रखुमाई,
हो
रखुमाई, रखुमाई.
हो बारकुमार, हो बारकुमार.